आज हमारे नेता आदरणीय राहुल गांधी जी, जो हम सभी की प्रेरणा है, उनका जन्म दिवस पूरे देश भर में जोर शोर से मनाया जा रहा है। कोई अनाथ आश्रम जा रहा है, कोई मंदिर जा रहा है, कोई लोगों को दवाइयाँ बांट के मदद कर रही है, कहीं फ्रूट्स बांटे जा रहे हैं, कहीं शरबत बांटा जा रहा है। हर जगह लोगों की मदद की जा रही है, क्योंकि कांग्रेस एक ऐसा पक्ष है जो सत्य, सद्भावना, शांतता और सेवा पे विश्वास रखता है। हमने अपने नेता से बस एक ही बात सीखी है कि चाहे कोई भी मुश्किल आए, चाहे कुछ भी हो जाए, तो कभी डरो मत। और आप देख रहे हैं महाराष्ट्र में आज जो इलेक्शंस का रिजल्ट है वो इसी नतीजे का परिणाम है। हमारे नेता जो एक जननायक है राहुल गांधी जी, उन्होंने हर जगह, चाहे वो श्रमिक हो, चाहे मजदूर हो, चाहे महिला हो, चाहे युवा हो, सभी पूरे देश के लोगों को मोहब्बत के एक धागे में बांधने का काम किया है। तो आज हम भी उनका जन्म दिवस एक छोटी सी कोशिश में लोगों के साथ मना रहे हैं। आप देख रहे हैं यहाँ बच्चों के लिए बुक्स बांटे जा रहे हैं, महिलाओं के लिए साड़ियाँ बांटे जा रही है। जो ज़रूरत महिलाएं हैं उनको हम ये जो मशीन है, सिलाई मशीन, वो बांट रहे हैं। और कल ये कार्यक्रम मानाजी बाग में हुआ था, बोपोड़ी में हुआ था, आज खड़की में हो रहा है, कल मुल्ला रोड, फिर आगे पाटिल एस्टेट, गोखले नगर। कहने का मतलब है कि हम रुकने नहीं वाले हैं। जब जब लोगों को ज़रूरत हो, जब तक हम मदद उनकी कर सके, हम पहले भी उनके सेवा में हाजिर थे, आज भी हाजिर हैं और आगे भी रहेंगे। जय हिंद, जय महाराष्ट्र।
और आपका क्या काम है? बच्चे को भेजो, अपने बच्चे को भेजो, नहीं उसको भेजो।
ते संपल्यावर देतो. असं नाही द्यायचा फॉर्म, पोराला पाठवायचं.
इनको जान दो ना, जिनका होगा उनको जान दो.
अरे बोला क्या?
तुमको बोला बाहर रुको, तुम वापस अंदर जाएंगे तो.
हाँ.
चल जल्दी जल्दी चलिए जल्दी।
बोल के तू गया ये पीछे को थोड़ा थोड़ा इधर से इधर से बुक्स पे रख, बुक्स पे रख, बुक्स पे रख, गिरेंगे।
आंसर नहीं है, सबकी मिल। अभी इतने बच्चे लोग को भी सबकी जगह नहीं मिली। आप रुक जाओ जरा, रुक जाओ। अभी 150-200 बच्चे बाहर आए हैं। प्रवीण, प्रवीण इंडेवर का चालू
मैं अकेला गाड़ी भी खोलूँ और ये भी करूँगा।
पुन्हा एकदा सर्वांना सूचना, ज्या विद्यार्थ्यांनी वह्यांसाठी फॉर्म भरलेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी आपापले टाळ्या वाजवून मनीषजींचं स्वागत करायचं आहे. त्यांचा वाढदिवस झालेला आहे. त्याचबरोबर राहुलजी गांधी व मनीष आनंद यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांचं देखील स्वागत करायचं आहे. या कार्यक्रमानिमित्त आपल्या मुळा रोडमध्ये खास चिखलवाडीवरून आलेले
त्यांना साडी वाटप असेल, उदरनिर्वाहाचं साधन म्हणून ज्या अत्यंत गरजू महिला आहेत, खरोखरी ज्यांना आवश्यकता आहे अशा महिलांसाठी शिलाई मशीन यंत्र वाटप, अपंग असतील त्यांना व्हीलचेअर असेल, वॉकर असेल, त्याचप्रमाणे ज्या अंगणवाड्या आहेत या भागामध्ये जेवढ्या पण अंगणवाड्या आहेत त्या प्रत्येक अंगणवाड्यांना एक वजन काटा, तर या सगळ्या वस्तू वाटपा पाठीमागचा हेतू आपण लक्षात घेतला पाहिजे. शिलाई मशीन वाटपाच्या पाठीमागचा हेतू आहे महिलांना सक्षम बनवणं, त्यांना उदरनिर्वाहाचं साधन मिळवून देणं.
बहनों, पूरा मुला रोड के परिवार को मेरा बहुत बहुत नमस्कार.
आप लोग सभी को पता है कि हम सभी के नेता आदरणीय राहुल गांधी जी का जन्मदिन 3 दिन पहले हुआ और पूरे देश में पूरे जोर शोर से लोगों ने उनका जन्मदिन मनाया। कई लोग मंदिर गए, कई लोग लंगर किए, कई लोग अनाथ आश्रम में गए, कई लोग स्कूल्स में और हॉस्पिटल्स में फल वाटप का कार्यक्रम किया। बोलने का तात्पर्य यही है कि हर लोग ने, हर समाज के व्यक्ति ने कुछ ना कुछ करके लोगों की मदद करने की कोशिश की है, क्योंकि हमारा कांग्रेस पक्ष सिर्फ सेवा भाव, यही भाव जानता है। तो आज जैसे हमारे राहुल गांधी जी ने पूरे देश को, चाहे वो महिला हो, चाहे युवा हो, चाहे वो हमारे मजदूर हो, चाहे वो हमारे श्रमिक हो, सबको एक मोहब्बत के धागे में बांधने का काम किया है। आप सभी जानते हैं जो भारत जोड़ो यात्रा राहुल गांधी जी की तरफ से हुई है, आज हमारे महाराष्ट्र के इलेक्शन में यही परिणाम दिखाया गया है।
उपस्थित मुल्ला रोड या भागातले सर्व माझ्या माता भगिनी, बंधूंनो व मुलांनो, हा कार्यक्रमाची रूपरेषा किंवा कार्यक्रमाचा घेण्याचा इथं ऐकलं तर बरं राहील. जो कार्यक्रम आपण घेतोय त्या मागचा हेतू ऑलरेडी निकालजे सरांनी असू द्या किंवा पूजानी सांगितलं आहे तुम्हाला. माझी एवढीच विनंती आहे की आपल्याला जे आज भेटवस्तू भेटणार आहे, बुक्स असतील, साड्या असतील किंवा ज्या ज्या महिलांना आम्ही फॉर्म वाटतोय शिलाई मशीनसाठी, तर ते भरून द्यावं. तुमच्या घरात व्हिजिट करून आम्ही ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्याची प्रबंध करू. हे जे तुम्हाला वस्तू भेटतील तर त्याचा आशीर्वाद आपण जरूर राहुलजी गांधी यांना द्यावा. ते ज्या हिशोबाने आपल्यासाठी, न्यायासाठी, हक्कासाठी लोकसभेत लढतायत, त्यांना अजून ऊर्जा आणि ताकद भेटेल, एवढीच तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपल्याला आज जे काही वस्तू भेटतील त्याचा तुम्ही फक्त आशीर्वाद फक्त आणि फक्त राहुलजींना द्यावा, तेवढी विनंती करायला आम्ही इथं आलोय. आणि पुढे जसं पूजानी सांगितलं की आम्ही जे काही अडीअडचणी असतील, त्या दिवशी ड्रेनेज लाईनचा इश्यू होता तो तात्पुरता रिझॉल्व्ह करून घेतलाय, पण पुढचा जो मार्ग आहे त्याचा ते कसं करायचं आहे किंवा बजेट कॉर्पोरेशन करणं करून घ्यायचं आहे किंवा कलेक्टर ऑफिसवरनं, त्याचा पण मार्ग आपण काढून लवकरात लवकर ते सॉल्व्ह होईल याची आम्ही ग्वाही देतो. आणि एवढंच सांगतो की पुढे जे काही कामं असतील ते कॉर्पोरेशन रिलेटेड असू द्या किंवा इतर कुठल्याही गोष्टी असू द्या, त्याच्यासाठी मनीष आनंद मित्र परिवार आणि काँग्रेस पक्ष आपल्या बरोबर राहील, एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
वाटप करणार आहोत. त्याचबरोबर कमी 500 महिलांसाठी आपण प्राथमिक स्वरूपात पहिला मशीन वाटपाचा कार्यक्रम हा संपूर्ण मतदारसंघामध्ये करणार आहोत. त्याचबरोबर जवळजवळ आमच्याकडे जेव्हा या कार्यक्रमाची आम्ही माहिती लोकांना दिली.
बच्चे लोग नीचे बैठो, लाइन करो लाइन.
असं जा, असं जा बाळा, इकडून या
बेटा, साइड में आ जाओ, यहाँ से जाने दो.
वहाँ से मिला ना, यहाँ से एग्जिट है
बेटा, यहाँ से चलो.
फॉर्म कुठे बेटा तुझा? दिला दिला
बेटा रुको इधर, रुको, यहाँ से नहीं जाने का, वहाँ से उधर से उधर से सब आगे.
सर्वांनी खाली बसून घ्या. सगळ्यांनी खाली बसा पहिलं. सगळ्यांनी खाली बसा. साड्या वाटपचा कार्यक्रम चालू होणार आहे. पहिले लहान पोरांचा होऊ द्या. मोठ्या लोकांनी साईडला व्हा थोडं. महिलांनी सगळ्यांनी खाली बसून घ्या. साडी वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. वह्या वाटप झाल्यानंतर साडी वाटपाचा कार्यक्रम आहे. महिलांनी सगळ्यांनी खाली बसा, त्या साईडचे खाली बसा सगळ्यांनी. महिलांनी खाली बसून घ्या कृपया.
इधर से चल बेटा, ए बेटा, इधर से चल. ये बच्चा तेरा हो गया, उधर से जाओ ना, उधर जाओ ना, जा बच्चा, उधर से जाओ.
महिलांनी सर्वांनी खाली बसा.
जा बेटा उधर.
साडी वाटपाचा कार्यक्रम चालू होणार आहे.
महिलांनी सगळ्यांनी खाली बसून घ्या.
पीछे लो ना, तुम पीछे होएंगे तो ज्यादा बनेगा आगे.